बदलापूरच्या एका नामांकित शाळेमध्ये तीन ते चार वर्षाच्या दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला, ज्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. काल दिवसभर जर आपण बघितलं तर अख्खा महाराष्ट्र चं लक्ष या बदलापूरची जी घटना आहे या घटनेने वेधून घेतलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये आता रोज नवनवीन आरोप प्रत्यारोप होत आहेत. राजकारणाशी या सगळ्या घटनेचा संबंध जोडला जातो आहे जात आहे. विरोधक असतील किंवा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये बदलापूरच्या या शाळेचा आणि भाजपचा काय संबंध आहे, भाजपचा संबंध आहे असा डायरेक्ट आरोप केला जात आहे. विरोधकांनी सुद्धा असा आरोप केलेला आहे आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सुद्धा असं बोललं जात आहे की या शाळेचा आणि भाजपचा संबंध आहे. नक्की या शाळेचा आणि भाजपचं काय कनेक्शन आहे, विरोधकांनी नेमके काय आरोप केलेले आहेत, सोशल मीडियावर एकूणच काय चर्चा होत आहे, भाजपचं नक्की या शाळेसोबत काय कनेक्शन आहे, याच सगळ्यांबद्दल जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं तर या सगळ्यांवर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते आपण पाहूयात. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की मला असं समजलंय की ती शाळा भाजपशी संबंधित कार्यकर्त्याची आहे. तो आरोपी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असला तरी त्याला शिक्षा झालीच पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी सरळ म्हटलेलं आहे की ती शाळा जी आहे ती भाजपच्या कार्यकर्त्याशी संबंधित आहे. यानंतर यावर विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ती शिक्षण संस्था एका पक्षाशी संबंधित त्याच पक्षाच्या संबंधित वकिलाला विशेष वकील म्हणून त्या वकिलाची नेमणूक करण्यात आलेली आहे. ज्याने निवडणूक लढवली, उद्या हे प्रकरण दाबलं गेलं तर त्याला जबाबदार कोण असणार असं विजय वडेट्टीवार म्हणालेले आहेत. उज्ज्वल निकम यांच्या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यावरच यांनी असं म्हटलेलं आहे की उज्ज्वल निकम यांनी भाजपकडून निवडणूक लढवलेली आहे आणि ते कसं काय या सगळ्या प्रकरणामध्ये वकील म्हणून त्यांची कशी काय नियुक्ती करण्यात आलेली आहे यावर विजय वडेट्टीवार यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्याच्यानंतर अजय मुंडे यांनी असं म्हटलेलं आहे की ही शाळा आर एस एस प्रणित आणि हा आपटे देखील भाजपचाच पदाधिकारी आहे. tushar aapte हा भाजपचा पदाधिकारी आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. tushar aapte जर आपण बघितलं तर हे एक भाजपचं बॅनर आहे, हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या बॅनरमध्ये आपल्याला दिसतंय की इथे tushar aapte आहेत आणि इथे असं लिहिण्यात आलेलं आहे की tushar aapte अध्यक्ष जनकल्याण समिती अंबरनाथ जिल्हा. आणि यानंतर जर आपण बघितलं तर असा आरोप करण्यात येत आहे की आर एस एस प्रणित tushar aapte ही शाळा आर एस एस प्रणित आहे आणि tushar aapte हा भाजपचा पदाधिकारी आहे. याच्यानंतर पुढे काय आरोप करण्यात आलेले आहेत ते आपण पाहूयात. पुन्हा एकदा हे बॅनर शेअर करण्यात आलेले आहे आणि यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की या tushar aapte साहेबांची ती शाळा तसेच साहेब भाजपचे बदलापूर पोलीस प्रशासन आपटे साहेबांना बिनशर्त पाठिंबा देत होतं म्हणून बारा तास गुन्हा नोंदवला नाही असं इथे म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजेच बारा तास गुन्हा नोंदवला नाही कारण tushar aapte जे आहेत त्यांना जे आहेत, जे पोलीस जे आहेत तिथले, ते पाठिंबा देत होते. पुन्हा एकदा हे बॅनर शेअर करण्यात आलेलं आहे. आता हे बॅनर खरं आहे, किती खरं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण सगळ्यात पहिल्यांदा सोशल मीडियावर कुठ कशा प्रकारे आरोप करण्यात आलेले आहेत, भाजपचा कशा प्रकारे या शाळेशी संबंध जोडला जात आहे हे सगळं आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर खरी सत्यता काय आहे, हे बॅनर किती खरं आहे, यामध्ये काय आम्ही फॅक्ट चेक केला ते आपण पाहणार आहोत. पुढे आपण पाहूयात काय व्हायरल होतंय. आता महाराष्ट्र काँग्रेसने हे जे बॅनर आहे हे बॅनर महाराष्ट्र काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात येत आहे आणि यामध्ये असं म्हटलेलं आहे की पैशांची भीक नको, सुरक्षा हवी, महायुती सरकारची नुसतीच योजनांची आरोळी, भाजप नेत्याची संस्था असलेल्या बदलापूरमधील शाळेत चिमुरडी ठरली वासनेची बळी. महाराष्ट्र काँग्रेसने सुद्धा ट्विट करत असं म्हटलेलं आहे की भाजप नेत्याची ती संस्था आहे, भाजप नेत्याची संस्था असलेल्या बदलापूरच्या शाळेमध्ये चिमुरडी वासनेची बळी ठरली. आता मोठ्या प्रमाणामध्ये ही पोस्ट सुद्धा व्हायरल होतीये. आता हे जे सगळे आरोप सोशल मीडियावर करण्यात येत आहे, भाजपचा आणि शाळेचा थेट संबंध आहे असं यातून सगळ्या पोस्ट जर आपण बघितला तर सांगण्यात येत आहे. विरोधकांनीही टीका केलेली आहे, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ही चर्चा होत आहे. पण या सगळ्यांमध्ये किती तथ्य आहे, या सगळ्यांमध्ये काय सत्यता आहे का, हे सगळं आम्ही पडताळण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आम्हाला तिथे काय सापडलं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. शाळेच्या अधिकृत वेबसाईटवर आम्ही गेलो, ही शाळेची अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर आम्हाला काय सापडलं, या वेबसाईटवर शाळेचा या संस्थेचा जो अध्यक्ष आहे, सचिव आहे, हे सगळे म्हणून कोणाची नावं आम्हाला सापडली ते मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे आपण बघणार आहोत. पुढच्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे डायरेक्ट नावं देण्यात आलेली आहेत आणि तुम्ही जर बघितलं तर उदय कोतवाल प्रेसिडेंट, तुम्ही जर बघितलं तर इथे आहे बोर्ड ऑफ ट्रस्टीज, म्हणजे ट्रस्टीज जी संस्था आहे ही शाळेची, या संस्थेचा कोण अध्यक्ष आहे तर उदय कोतवाल यांचं अध्यक्ष म्हणून इथे नाव आहे. त्याच्यानंतर tushar aapte यांचं सेक्रेटरी म्हणून नाव आहे. tushar aapte ज्यांच्या नावाने मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत होत्या. तुषार आपटेंवर आरोप करण्यात येत होता की त्यांच्यामुळे पोलिसांनी तुषार आपटेंचं ऐकलं म्हणूनच बारा तास वेळ लावण्यात आला, बारा तासांच्या नंतर चौकशी करण्यात आली. त्याच तुषार आपटेंचं नाव आपल्याला इथे दिसतंय आणि सचिव म्हणून त्यांचं नाव इथे आहे. म्हणजेच ही जी संस्था आहे या संस्थेचे tushar aapte हे सचिव आहेत. पुढे आपण बघणार आहोत tushar aapte नावाचं जे Facebook पेज आम्ही शोधलं त्या Facebook पेजवर आम्हाला काय मिळालं तर हे जे बॅनर आहे, पुढे आपण बघणार आहोत हे Facebook पेज आहे, हे बॅनर सगळ्यात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होतं आणि हे बॅनर किती खरं आहे याच्याबद्दल आपण बोललो होतो. तर हे बॅनर स्वतः tushar aapte यांनी शेअर केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला असं दिसतंय की tushar aapte हे अध्यक्ष आहेत जनकल्याण समिती अंबरनाथ जिल्हा आणि इथे आपल्याला डायरेक्ट ठळक अक्षरात दिसतंय की भारतीय जनता पार्टी इथे लिहिलेलं आहे आणि हेच tushar aapte अध्यक्ष आहेत अंबरनाथच्या जनकल्याण समितीचे. त्याच्यानंतर त्यांचे भाऊ चेतन शरद आपटे हे tushar aapte यांचे भाऊ आहेत आणि ते कोण आहेत तर शहर उपाध्यक्ष आहेत बदलापूरचे. पुढे आपण बघणार आहोत तिथले स्थानिक आमदार आहेत किसान कथोरे.
यांना tushar aapte यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या Facebook प्रोफाईलवर हे जे बॅनर आहे हे आम्हाला दिसलं. हे बॅनर सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पुढे बघणार आहोत आम्ही, त्याच्यानंतर हा शाळेचा एक कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय इथे उदय कोतवाल आपल्याला दिसतंय, इथे tushar aapte आपल्याला दिसतंय. शाळेचा हा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामधले हे जे फोटो आहेत ते आपल्याला इथे दिसतायत. तर एकूणच आपण बघितलं तर भाजपचं आणि या बदलापूरच्या शाळेचं काय कनेक्शन आहे, तर आपल्याला हेच दिसतंय की tushar aapte जे आहेत त्यांचं भाजपसोबत आपल्याला कनेक्शन पाहायला मिळालेलं आहे. त्यांचं जे Facebook प्रोफाईल आपण बघितलं आणि एकूणच सगळं जर आपण बघितलं तर tushar aapte हे शाळेच्या ज्या संस्थेचे सचिव आहेत आणि तेच tushar aapte आपण भाजपच्या अख्ख्या बॅनरवर त्यांचा फोटो बघितला. अमरनाथच्या जनकल्याण समितीचे ते अध्यक्ष आहेत, त्यांचे जे भाऊ आहेत ते शहर उपाध्यक्ष आहेत बदलापूरचे. तर हा संबंध, हे भाजपचं कनेक्शन तुषार आपटेंसोबतचं समोर आलेलं आहे. बाकीचे जे मेंबर आहेत या संस्थेचे त्यांचं आणि भाजपचं सध्या तरी काही कनेक्शन समोर आलेलं नाहीये. आत्ता या प्रकरणामध्ये रोज नवीन खुलासे होतात, रोज नवीन आरोप विरोधक करतायत. पुढे आता हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे, तुमच्या या सगळ्यांवर काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.